आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
गेला. त्याला शृंगार सूर्यनारायण पराक्रम 1680 झाला. आणि छत्रपती शिवाजी
नमो पार्वती पतये. हर हर.
अफजल खान यांचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक शिवजयंती निमित्त जमलेलो आहोत. शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. महाराष्ट्र अधिदैवत, भूपती, बुद्धिमान, श्रीमंत योगी, राजाधिराज अशा माझ्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जे जे या मातीत जन्मले त्यांना कुणालाच सांगावे लागले नाही छत्रपती शिवाजी महाराज हे कोण आहे आणि कोणते एवढी मोठी कामगिरी केली? कारण जन्मताच इथली भूमी त्यांच्या मन मनात छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कोरून ठेवतेच. छत्रपती शिवाजी महाराज हे खूप थोर पुरुष होते. एक काळ असा होता जेव्हा आपण प्राण्यांसारखे भटकत होतो. अन्न पाणी तर सोडाच, पण आपल्या देहावरही आपला अधिकार नव्हता. भूमीला हवं होते एक जनजात. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली, जिजाऊंची पुन्हाही आली. फळाला कारण जगाचा पोशिंदा माझा, अरे माझा शिवबा जन्मला, अरे आमचा राजा शिवबा जन्माला आला. जिजामातांनी शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजामातांनी शिवरायांना ज्ञानाविषयी लढायला शिकवले. शिवबा जर कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा. शिवबा जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोणी नडत असेल तर त्यांना मराठ्यांची जात दाखवा आणि कोण नडत असेल तर त्यांना मराठ्यांची जात दाखवा. शिवराय हळूहळू वाढू लागले, ते मोठमोठे पराक्रम करू लागले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्यातून सुटका, एवढे मोठमोठे पराक्रम करू लागले. ते 50 वर्ष जगले व 360 किल्ले जिंकले. 360 किल्ले जिंकले. ते व अखेर 3 एप्रिल रोजी त्यांचे निधन झाले. एवढं म्हणून मी माझे भाषण संपवते. पण जाता जाताना म्हणते, जय भवानी, जय शिवाजी.